नमस्कार मंडळी, स्वागत आहे ज्ञान मंडलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील सर्वात पवित्र आणि अद्भुत ज्योतिर्लिंगांपैकी एक श्रीशैल मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. थोडक्यात नव्हे, आज आपण त्याची मूळ कथा, देवत्व, प्राचीन इतिहास, मंदिराचे सौंदर्य आणि या स्थळाचा आध्यात्मिक प्रभाव सगळं खोलवर समजून घेणार आहोत. मग चला सुरुवात करूया. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आंध्र प्रदेशातील श्रीशैल पर्वतावर घनदाट जंगलांच्या आणि कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे. हे स्थान इतकं प्राचीन आहे की अनेक पुराणांमध्ये, विशेषतः शिवपुराण व स्कंदपुराण याचा उल्लेख आढळतो. कथेनुसार भगवान शिव आणि माता पार्वती यांचा मुलगा कार्तिकेय आपल्या भावाच्या गणपतीच्या विवाहानंतर रुष्ट होतो आणि क्रौंच पर्वताकडे निघून जातो. माता पित्यांच्या विनवण्या असूनही कार्तिकेय परत येत नाही. त्याच्या प्रेमामुळे आणि काळजीमुळे शिव पार्वती दोघेही त्याला भेटण्यासाठी या पर्वतावर येतात. कार्तिकेयाला भेटण्यासाठी आलेल्या शिवाचा वावर जिथे मल्लिका फुलांच्या सुवासाने भरलेला होता, त्या मार्गामुळे येथे त्यांचे नाव पडले. मल्लिका अधिक अर्जुन बरोबर मल्लिकार्जुन. यामागे केवळ कथा नाही, तर आई वडिलांच्या प्रेमाचं आणि त्यागाचं सुंदर प्रतीक दडलेलं आहे. मल्लिकार्जुन मंदिर पूर्णपणे द्रविड वास्तुशैलीत बांधलेले आहे. विशाल प्राचीर, उंच गोपुरम, सूक्ष्म कोरीवकाम आणि मंदिराच्या प्रत्येक भागात शिवतत्वाची छाया दिसून येते. मंदिराचा सभामंडप काळ्या पाषाणातून बनवला आहे. यावर रामायण, महाभारत आणि विविध पुराणकथांचे अप्रतिम शिल्पकाम दिसते. मंदिरात प्रवेश करताच मिळणारी गूढ शांतता, घंटानाद, धुपाचा सुवास हे सर्व एक वेगळं आध्यात्मिक वातावरण निर्माण करतात. येथील मुख्य शिवलिंग स्वयंभू मानले जाते, म्हणजे ते मनुष्यनिर्मित नाही. लिंगमावर दिवसभर वाहणारी अभिषेकाची गंगा, भाविकांची गर्दी आणि देवस्थानाचा प्राचीन नाद हे सर्व मन अगदी शांत करतं. मल्लिकार्जुन हे ज्योतिर्लिंगचं पवित्र स्थान असूनही येथे देवी भ्रामरांबा यांचं मंदिरही आहे. हे मंदिर अठरा शक्तिपीठांपैकी एक आहे. भ्रामरांबा या नावाची एक सुंदर कथा आहे. राक्षसांचा नाश करण्यासाठी देवीने स्वतःला मधमाशीच्या स्वरूपात रूपांतरित करून संपूर्ण पर्वतावर गुंज निर्माण केली आणि दैत्यांचा संहार केला. म्हणून या स्थानाला द्वैत लाभलं आहे. ज्योतिर्लिंग अधिक शक्तिपीठ हे भारतात फार कमीत कमी ठिकाणी आढळतं. ही अद्वितीय दिव्यता मल्लिकार्जुनाला आणखी सामर्थ्यवान आणि पवित्र बनवते. शिवभक्तांचे मत आहे की येथे केलेली प्रार्थना अत्यंत प्रभावी ठरते. येथे दर्शन केल्यावर मनातील भीती, चिंता आणि नकारात्मकता दूर होते, असा अनुभव लाखो भक्त सांगतात. प्रत्येक श्रावण महिना, महाशिवरात्र, कार्तिक पौर्णिमा या काळात येथे भाविकांची मोठी गर्दी असते. येथील पर्वतावर ध्यानधारणा, जप आणि तप करणारे ऋषी मुनी प्राचीन काळापासून सतत येत होते. या परिसरातील निसर्ग.